नमस्कार, मी चंद्रकांत शिंदे, SHINDE ACADEMY YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण ohm's law किंवा ओहमचा नियम अभ्यासणार आहोत. पहा, हा नियम तुम्हाला समजून घेण्यासाठी तीन टर्म्स तुम्हाला माहिती पाहिजेत. एक म्हणजे व्होल्ट, दुसरं ॲम्पियर आणि तिसरं रेजिस्टन्स. हे तीन टर्म्स तुम्हाला जर माहिती नसतील तर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो आधी पहा, नंतर मग तुम्ही हा व्हिडिओ पहा. तर ओहमचा नियम काय आहे किंवा ohm's law काय आहे? Current is directly proportional to voltage and inversely proportional to resistance. म्हणजेच काय, करंट जर कमी झाला तर व्होल्टेजसुद्धा कमी होतो. म्हणजेच काय, current is directly proportional to volt. आणि जर वाढला, करंट जर वाढला तर व्होल्टेजसुद्धा वाढतो. या उलट काय होणार आहे पहा, जर current is inversely proportional to resistance, बरोबर का? Current is inversely proportional to resistance म्हणजे जर रेजिस्टन्स जर वाढला तर करंट कमी होतो आणि करंट जर कमी झाला तर व्होल्टेजसुद्धा कमी होतो. तर ह्या तिघांचं जे काही तिघंही एकमेकावर अवलंबून आहेत आणि सगळे सूत्र हलवणार रेजिस्टन्स आहे. रेजिस्टन्स वाढला करंट कमी होतो, करंट कमी झाला व्होल्टेज कमी होतो. म्हणजे हे रेजिस्टन्सवर सगळं डिपेंड आहे. रेजिस्टन्स जर कमी जरा झाला तर करंट वाढतो, परिणामी व्होल्टेज पण वाढतो. पहा, ओहमनी ह्यालाच एक सूत्रबद्ध केलेले. पहा काय आहे, R is equal to V upon I. पहा, जर आर जर वाढवला तर हे दोघं कमी होणार आहेत, म्हणजे व्होल्टेज पण कमी होणार, ॲम्पियर पण कमी होणार. आणि जर रेजिस्टन्स म्हणजे आर जर कमी केला तर दोघंही वाढणार आहेत. ठीक आहे, तर ह्यालाच म्हणतात ओहमचा नियम. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास ह्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.